समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कुरोली येथील कुस्ती आखाडा आणि राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेमुळे सिद्धेश्वर यात्रेला चांगलीच रंगत आली आहे. यात्रेनिमित्त आयोजित भव्य कुस्ती स्पर्धेत पुणे येथील हनुमान आखाड्याच्या पैलवान माऊली कोकाटेने दमदार खेळाची पराकाष्ठा करत विजेतेपद पटकावले. अंतिम फेरीत त्याने आर्मी सेंटर पुणे येथील पैलवान सूरज चौधरी याच्यावर एकजाग डाव करत शानदार विजय मिळवला. 2 नंबरच्या कुस्तीत जाखमगावच्या प्रशांत शिंदेनं घुटना लावत पैलवान वीरेंद्र सिंग यास आसमान दाखवले. पैलवान संदीप मोटे आणि पैलवान तुषार डुबे यांच्यातील कुस्ती बराच वेळ रखडल्याने कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. पैलवान बाळू अपराध विरुद्ध पैलवान राहुल जवळकर या कुस्तीमध्ये पैलवान बाळू अपराध याने शानदार विजय मिळवला. या कुस्ती मैदानास ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे बंधू अंकुश भाऊ गोरे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप, माजी सभापती पिंटूदादा मांडवे, युवा नेते योगेश भाऊ फडतरे, शुभम शिंदे, महाराष्ट्र केसरी पैलवान धनाजी फडतरे, पैलवान अमोल फडतरे, पैलवान मंगेश फडतरे आदी मान्यवर उपस्थित होते. युवा उद्योजक योगेश संभाजीराव फडतरे यांनी प्रथम क्रमांकाच्या कुस्ती विजेत्याला 5 लाख रुपयांचे बक्षीस देऊन खेळाडूंना मोठी प्रेरणा दिली. मैदानातील लहान मोठ्या कुस्त्यांना देखील बक्षिसाव्यतिरिक्त 1000 रुपयांपासून 10,000पर्यंतची अतिरिक्त प्रोत्साहन बक्षिसे देण्यात आली. कुरोलीची यात्रा आणि कुस्तीचे मैदान मान्यवर आणि प्रेक्षकांनी गजबजून गेले होते. कुरोलीच्या कुस्ती मैदानाला प्रथम क्रमांकाचे 5 लाखांची रोख बक्षीस आणि मानाची गदा योगेश फडतरे यांनी दिली, तर अंकुश गोरे यांनी 2 लाख रुपयांचे बक्षीस दिले. अभयसिंह जगताप यांनीही मानाची गदा आणि रोख स्वरूपात अनेक बक्षिसे दिली. ज्योतिराम वांजे यांनी समालोचन केले. तर शूटिंग बॉल स्पर्धेत सांगली जिल्ह्यातील मने राजुरी येथील युथ फाउंडेशन संघाने प्रथम विजेतेपद पटकावले. मालेगाव येथील IMC संघास उपविजेतेपद पदावर समाधान मानावे लागले. सांगली जिल्हा माळशिरस, सांगली शहर, डोंगराई कडेपूर, माळेगाव, कळे कोल्हापूर येथील व्हॉलीबॉल संघांनी अनुक्रमे तृतीय ते 8व्या क्रमांकाची बक्षिसे पटकावली. सांगली जिल्हा संघातील सूरज उर्फ नाना चौगुले यांना बेस्ट शूटर, मने राजुरी संघातील अक्षय पवार यांना उत्कृष्ट नेटमन, तर मालेगावचा वकार अंजुम यास बेस्ट डिफेन्सरचे पारितोषिक देण्यात आले. शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजेंद्र मोहिते, पांडुरंग कदम सरुडकर, कुमार कोकिळ आदींनी पंच म्हणून काम पाहिले. पेडगाव येथील प्राचार्य सुरेश जाधव यांनी समालोचन म्हणून काम पाहिले. विठ्ठल गायकवाड, सोमनाथ गोरे, अक्षय देशमुख, सचिन गायकवाड आदींनी स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
त्याची धकटवाडीचा पोरगा इथं सराव करतोय भोसले शाळेला.
मधुकर इंगळे बापू यांच्या वतीनं 500 रुपये अमर इंगळेला. संभाजी हात वरती कर. संभाजी हात येऊन जावा. कांबळे सरांच्या हस्ते सत्कार होतोय. कुंडलिक देशमुख दादा कारखान्यावरती जयकुमार गोरे भाऊंची आणि या लाल मातीनं राज्याचा मंत्री केला मंत्री ना. अनेक जण म्हणतात पैलवान म्हणजे काय, गुडघ्यात मेंदू असतो. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. त्या शिंगवाल्याचं बंद करा ते शिंगा. आणि त्या जयकुमार गोरे भाऊंचे हे सख्खे बंधू हेच मैदान माझी तुमची पहिल्यांदा मायणीला गाठ पडली. तिथनं मी आतापर्यंत माझी 70-80 मैदान झाली. तुम्ही उपस्थित असाल त्या प्रत्येक मैदानला अगदी सगळ्यांना भरभरून देत जाता, म्हणून तुम्हाला देवानं काही कमी केलेलं नाही. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा अंकुश भाऊचा. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा सत्कार होतोय. श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटी मौजे कुरुली यांच्या वतीनं सन्मान होतोय आणि सन्मानाचा स्वीकार करायचा आपण. सन्मानाचा स्वीकार करा. सत्यवान जाधव, सत्यवान जाधव, सत्यवान जाधव,
मध्ये नाचू नका.
बोल तर.
हॅलो, मध्ये मध्ये नाचू नका.
या बाजूला या, या बाजूला सगळी.
सर्व पैलवानात बघायला प्रेक्षक आलेला आहे आणि त्याचा आनंद लुटू द्या. हॅलो, आणि कोणीही मध्ये याचा प्रयत्न करू नका. कुरुली सिद्धेश्वर मैदान म्हणजे नामांकित मैदान, आज 5-6 वर्षाला भरताय, त्याचा आनंद लुटा. वेड्यागत मध्ये नाचू नका. तुम्हाला काय बघितलं का माणसाने? हा, येड्यागत आपली सगळी मत असते ते असं बसा, शांत राहू दे पब्लिक, बघू दे ना सगळ्यांना.
हा पट्टाला लागण्याचा प्रयत्न होता. अमर इंगळे, कुमार अथर्व,
समस्त ग्रामस्थ कुरोली सिद्धेश्वर व जय महाराष्ट्र सांस्कृतिक तरुण मंडळ सिद्धेश्वर कुरोली यांच्या वतीनं या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष त्यांचे वडील श्री सोमनाथराव भरमगोंडे यांचा सत्कार करतील, त्यांनी तो स्वीकारावा.
कुमार अथर्व प्रमोद जगताप आहेत का?
ए इकडे बघा वकील, ए इकडे बघा, ए इकडे बघा इकडे.
निलेश देशमुख कुस्ती लावायला चला, कुस्ती लावायला त्या.
प्रतिनिधी रविराज महामुनी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.